लकी ड्रॉचा नंबर आला तर कोण अवेलेबल?
वरदमूर्तये श्रीमन्महागणाधिपतये नमो नमः. इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमो नमः, ग्रामदेवता.
गुरु ज्ञानराज माऊली तुका श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
पडली बघा कशी पोरं कामं करत बघा.
गणपती पुळ्याचं दर्शन कोकण.
नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण गागवान, तुम्ही पाहतात कोकणस्थ प्रवीण या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. तर आपण आहोत गावी म्हणजेच कोकणात मित्रांनो. आमच्या तळेकरीण मातेच्या मंदिराचा सव्वीस तारखेला वर्धापन दिन आहे, पहिला वर्धापन दिन आहे मित्रांनो. त्याच्यासाठी आपण गावी आलो होतो मित्रांनो. आज पंचवीस तारीख आहे, पंचवीस आणि सव्वीस असे दोन दिवस प्रोग्राम असणार आहे. वाडीतील जी पोरं आहेत ते आपल्या तळेकरी मातेचे जे मंदिर आहे ते सजवायचं काम चालू आहे आणि महिला मंडळ संध्याकाळची जेवणाची तयारी चालू आहे मित्रांनो, ते तुम्हाला दाखवतो. चला तर जाऊया आता आपल्या मंदिराकडे. भाजी बिजी कापून आलीस?
सगळी भाजी बिजी तांदूळ बिंदूळ सगळे करून आलो.
वा वा. हां, तर इकडे आता बघू शकताय, तर आता आपण मंदिराकडे चाललेलो आहोत मित्रांनो. तर बघू शकताय मंदिराची सजावट कशा प्रकारे केलेली आहे मित्रांनो. तर उद्या आपल्या मंदिराचा पहिला वर्धापन दिन आहे. दीप प्रज्वलन, दीप प्रज्वलन ना, त्याची तयारी चालू आहे. आपले कारबाटल्याचे बारकू पवार आवर्जून दरवर्षी आपल्या मंदिराच्या का कार्यक्रमासाठी हजर असतात दरवर्षीप्रमाणे. तर यांच्याकडे फुलांचं डेकोरेशनचं काम आमच्या बारकू पवारकडे दिलेलं आहे आणि हे आम्ही कारबाटल्यातून यांना स्पेशल मागवलेलं आहे. आतमध्ये लाईटिंगचं काम चालू आहे. हे आपल्या तळेकरी मातेचं मंदिर. उद्या आपल्या मंदिराचा पहिला वर्धापन दिन आहे.
दरवाजाला बघा कशी पोरं कामं करतात बघा, वयस्कर मंडळीपाशी कामं करतात, एकदम जोशमध्ये कामं करतायत. आणि इकडे आमचे गुरुजी पण आलेले आहेत हातात ग्लास घेऊन.
दोन नाही मग पुरत लावावं लागेल खाली.
नाही इथे आणि इथे
अरे खाल पण त्या लटकन घ्यावं लागेल मग.
नाही नाही एवढंच घे.
ए बरोबर आहे काय?
एकदम बरोबर, एकदम एकदम बरोबर. हे बघू शकता आपण केळ्यांचा गेट लावण्यासाठी काम चालू आहे. समोर बघू शकताय सर्व संध्याकाळच्या जेवणाची तयारी चालू आहे. इथे साऊंड ऑपरेटर, साऊंड सिस्टम ते हातात आहेत. संदेश फेफडे आपले नमनाचे ते कलाकार पण आहेत आणि ते नमनात भाग घेत असतात. त्यांचं नमन ठेवायचं होतं यावर्षी, पुढच्या वर्षी आपण ठेवणार त्यांचं नमन. यावर्षी ठेवणार नमन तुमचं. तर इथं आता मनोरंजनाचे कार्यक्रम चालू होणार आहेत. तर लहान मुलांच्या स्पर्धा असणार आहेत. त्याच्यामध्ये पहिली स्पर्धा असणार आहे चमचा गोटी, त्याची तयारी चालू आहे.
रसिक प्रेक्षकांचे हार्दिक हार्दिक स्वागत. लहान मुलांचे खेळ चालू होत आहेत. अजून कोण शिल्लक असेल वाडीतील मंडळी यायचे, लवकरात लवकर यायचं आहे. पंच तयार आहेत का?
आणि लहान मुलांची चमचा गोट्याची पहिली स्पर्धा चालू होते. वय गट दोन ते सहा थ्री.
आता नंबर काउंटिंग होईल. एक ते तीन, थ्री.
बघू शकताय लहान मुलांच्या चमचा गोटीच्या स्पर्धा चालू आहेत.
मस्त गेम चाललाय. पहिला खेळाडू लवकर जायचं आहे. इतर कोणी वन विशेष मार्गदर्शन पंचांनी नोंद घ्यायची आहे.
चल ये, आस्ती ये, आज
विजेता कोण आहे? तीन नंबर घ्यायचे आहेत.
ये ये लवकर, आस्ती ये.
प्रेक्षकांनी टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. अशा तऱ्हेने पहिला राऊंड संपलेला आहे. तिसऱ्या नंबरसाठी अतिशय सुरत सोड चालली आहे आणि तिसरा नंबर, तिसरा खेळ स्टार्ट. सावकाश जायचं आहे, पळायचं नाही आहे, सावकाश जायचं आहे. सूरज वाढलेली आहे, सूरज वाढलेली आहे. दुसरा नंबर आलेला आहे आणि तिसरा नंबर पण
हे दोघांचे या इकडे इकडे.
थ्री स्टार्ट. सुपरफास्ट गाडी चाललेली आहे. गडबड करायची नाही, गडबड केली फेल्युअर येणार. बाजूला व्हायचं आहे फेल्युअरने. एक दोन तीन नंबर काढा.
बाबा आबा, एक दोन आणि हा तीन.
नंबर लिहून घ्या, पंचांना सांगितलेला नंबर स्टार्ट. काही गडबड करायची नाही. मला वाटतं पहिल्याच राऊंड मध्ये तीन नंबर येतील.
एक दोन तीन, एक दोन.
कॉंग्रॅच्युलेशन. अतिशय लढत वरद
अरे उदय आला, उदय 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 तिसरा आहे.
नाही काय, पडला पडला पडला.
खेळाडू धावत आहेत
दोन आबा,
विजेत्यांची नावं घ्यायचं.
वैष्णवी पोकळे आघाडीवर आहेत, वैष्णवी पोकळे आघाडीवर आहे आणि प्रीतम गडशी
एक दोन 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 नंबर घे.
दोन नंबर
प्रिया चाचे आघाडीवर आहेत.
दोन तीन, एक दोन तीन.
सोनल गडशी पिछाडी.
सुरुवात आहे, पत्ता लिहून घ्यायचा आहे.
पडली. एक दोन तीन
नावं लिहून घ्यायची आहे.
हॅलो,
दोन, एक दोन तीन रे.
धन्यवाद.
काय
एक धावा बाद.
असती असती.
पोकळे आघाडीवर आहेत.
सावकाश जायचा आहे.
आणि
एकच नंबर आलेला आहे फक्त.
ज्येष्ठ नागरिकांसाठी मडका फोडणीची स्पर्धा ठेवलेली आहे.
गेला
जबरदस्त असा गेम चालू आहे.
टाळ्या टाळ्या. नेम चुकलेला खेळाडू चाललाय.
गाडी बाहेर जाते, गाडी बाहेर जाते.
सावधान. सुरुवात. बकऱ्या बकऱ्या तिकडे नाही आहेत. बकऱ्या गेल्या, बकऱ्या गेल्या रानात.
महाआरती पण झाली आपली आणि आता महाप्रसादाची तयारी चालू आहे इकडे.
आपल्या वाडीतले युवा कार्यकर्ते सर्व जेवण वाढण्याची तयारीला लागलेले आहेत. अशा प्रकारे आपला हा जो मंदिराचा जो कार्यक्रमाचा पहिला दिवस संपणार आहे आणि उद्या सव्वीस तारीख आहे. सव्वीस तारखेला आपल्या जे आपल्या जे तळेकरीण मातेचं मंदिर आहे त्याचा पहिला वर्धापन दिन आहे. तो उद्या सकाळी सकाळपासून तो प्रोग्राम चालू होणार आहे मित्रांनो. तर आजचा आपला हा दिवस आज इथे संपतोय मित्रांनो. तर आज आहे एप्रिलची सव्वीस तारीख आणि आज दुसरा दिवस आहे आणि आज आपल्या मंदिराचा पहिला वर्धापन दिन आहे. सकाळी तळेकरीण मातेची पूजा झालेली आहे आणि आता सत्यनारायणची महापूजा आहे. त्याच्यानंतर मग दुपारी महाप्रसाद असणार आहे. आणि त्याच्या वाडीतली सर्व लहान आबालवृद्ध सर्व जमलेले आहेत आपल्या मंदिराच्या पहिल्या वर्धापन दिनासाठी. तर अशी रांगोळी काढलेली आहे. सध्या तर चाय ठेवलेली आहे. सुशांत नेहमी पुढे असतो वाटण्याच्या कामाला. तर मित्रांनो इकडे बघू शकताय आज दोन टाईम जेवण असणार, तर जेवणाची तयारी चालू आहे.
दूध ओतून त्या दुधात गरम करायला टाक. चहा पहिली गरम करू दे. हो तिकडे बघा, हा, बस, बस.
तर नाश्त्याला पोहे आणि चाय आहे. तर सकाळी आता नाश्त्याची तयारी चालू आहे आपल्या. मग
हा, तळेकरणीला, तळेकरणीला तिथे विहिरीच्या इथे, त्यानंतर तिथे तुळशीला, इथल्या जागे मालकाला असे सगळे विडे ठेवून घ्यायचे. एक फुल वाहून तिथे पूजा करत
देवाचे विडे दे- तलेकरीन सात आसरांचा विडे काढतायत.
कांद्याचा काळा हवा.
काढले काढले नाही नाही काय सगळी पानं आहेत.
हं.
पाच आहेत हे? तांदूळ टाकले हो ना? हो हो.
गुंडा घे, बांध झालं. अरे बांध अशी बाजू.
बरं, आता तुमचं डाव्या हातात पळी घ्यायची, उजव्या हातावरनं तीन वेळा तीन, डाव्या हातात पळी घ्यायची, उजव्या हातावरनं तीन वेळा तीन पळ्या पाणी प्यायचं आणि चौथ्यांदा ताम्हणात पाणी सोडून द्यायचं.
डाव्या हातात.
केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः, केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः. चौथ्यांदा ताम्हणात पाणी सोडून द्या. बरं, एक कोणतरी सुवासिनी त्यांना हळद कुंकू लावायला. नाय नमः, निरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, दोषाय नमः, नरसिंहाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेंद्राय नमः, हरये नमः, श्रीकृष्णाय नमः. हात जोडायचे. तुमच्या कुलदेवतेचं, ग्रामदेवतेचं, तसेच इथली तळेकरीण देवीचं, तसेच तुमचे आई वडिलांचं, असं सगळ्यांचं, तसेच तुमचे सद्गुरू महाराज जे कोण असतील त्या सगळ्यांचं मनातल्या मनात स्मरण करायचं. वरद मूर्तये श्रीमन महागणाधिपतये नमो नमः. इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमो नमः, ग्रामदेवताभ्यो नमो नमः, स्थानदेवताभ्यो नमः, वास्तुवेदपुरुषाय नमः, वाणीकमलासनाभ्यां नमः, उमा महेश्वराभ्यां नमः, कालकामपुरुषाभ्यां नमः, सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः, सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. हातावरनं चार पळ्या ताम्हणात पाणी सोडायचं.
चालू केलं काय?
यथाशक्ती यथाकृत पूजनंच करिष्ये. नित्यं महागणपती पूजन पूर्वकम आसनादि कलश घंटा दीप पूजनंच करिष्ये. हात पुसून घ्यायचे. बरोबर. ही तिथे सुपारीवर फक्त ठेवू नका. सुपारी आहे ना, दिसते ना, त्या सुपारीवर तांदूळ वाहा. सशक्तिकम आवाहयामि, महागणपते नमः ध्यायामि, महागणपते नमः आवाहनार्थे अक्षता थांबा. गंधात अक्षता हळद कुंकवात बुडवायचं आणि ते फुलवत आणि ते फूल तिथे गणपतीला वाहायचंय.
तर मित्रांनो, आता वाजले संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत आणि आपल्या आता तळेकरीण मातेच्या मंदिराचा जो प्रोग्राम आहे, संध्याकाळचा महिलांसाठी पैठणीचा खेळ आहे, त्याचबरोबर महिलांसाठी संगीत खुर्ची, त्याच्यानंतर डान्स असे प्रोग्राम होणार आहेत मित्रांनो.
बाई हळूहळू चाला, हळूहळू चाला, मुखाने गजानन बोला. बाई हळूहळू चाला, हळूहळू चाला, मुखाने गजानन बोला. बाई हळूहळू चाला, हळूहळू चाला, मुखाने गजानन बोला. ज्ञानेश्वर माऊली गुरु ज्ञानराज माऊली तुकाराम. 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 श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. मला श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
गोकुळामध्ये कृष्ण जन्मला झाला आनंद, झाला आनंद, पाळण्यात तो बघूच लाग नंदाचा कंद.
या राजाची महिमा, राजाची महिमा, गोकुळ उतारले रामा. या राजाची महिमा, राजाची महिमा, गोकुळ उतारले रामा.
म्युझिक बंद झालेला आहे. बघूया कोण हरतंय. एक खेळाडू बाद झालेला आहे. इकडे यायचंय, गुलाब घेऊन जायचंय.
मागे फिरायचं नाही, मागे फिरायचं नाही. अशा तऱ्हेनं दोन नंबर आलेला आहे. इकडे दोन नंबर पुढे या. नाव घ्यायचं आहे. काय वाजवायचं आहे? दोन. चला फोटो काढा. चला दोन. आजच्या स्पर्धेचे विजेते
हा चला.
दुसरा नंबर आहे रिया श्रेयास कुठे आहे?
त्या उजेडात घ्या, असं घे.
त्यानंतर या स्पर्धेमध्ये सर्व लोकांनी सगळे स्टेजकडे यायचं आहे. द्वितीय क्रमांक मयुरी गडशी, स्वरा माई
बस जाऊ यार पटापट ये.
गडशी, प्रथमेश पेपडे. नंतर अन्वी चाचे, अन्वी चाचे झाल्यानंतर वेदिका कनिष्का आमकर, कनिष्का
स्माईल. ओके
राहिली असेल ज्याने पार्टिसिपेट केलंय
तिला झालं.
विशेष झाली पुढील वाटचालीला.
Okay next.
चला पुढे.
ओके.